चणकापूर आश्रमशाळेतील दुर्लक्षामुळे रोहितचा बळी, जबाबदार मुख्याध्यापक व अधीक्षकांवर गुन्हा दाखल. कळवण तालुका चणकापूर शासकीय आश्रमशाळेत शिकणाऱ्या तिसरीतल्या रोहित विलास बागुल, वय 12, या निरागस बालकाच्या मृत्यू प्रकरणी अखेर जबाबदारांवर कायदेशीर कारवाई सुरू झाली आहे. फिर्यादी विलास मोतीराम बागुल यांनी दिलेल्या तक्रारीनुसार रोहित गेल्या 3-4 दिवसांपासून आजारी असूनही त्याच्यावर कोणतीही वैद्यकीय उपचाराची सोय शाळा प्रशासनानं केली नाही. एवढंच नव्हे तर 7 सप्टेंबर रोजी गावातील गुलाब महाले हे शाळेत आल्यानंतर रोहितला त्याच्या पालकांना न सांगता त्यांच्या ताब्यात दिले गेले. योग्य वेळी उपचार न मिळाल्यामुळे या बालकाचा मृत्यू झाला. या प्रकरणी अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 192/2025 अंतर्गत मुख्याध्यापक बालाजी नामदेवराव भुजबळ आणि वसतिगृह अधीक्षक संजय नामदेव नंदाने यांच्यावर भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 106(1), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अपर आयुक्त दिनकर पावरा यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी रोहितच्या वडिलांच्या हातातच मुख्याध्यापक व अधीक्षकांच्या निलंबनाचे आदेश सुपूर्त केले. हा क्षण पाहून ग्रामस्थांच्या डोळ्यात अश्रू तर आलेच, पण न्यायाच्या दिशेने एक पाऊल उचलले गेले अशी भावना व्यक्त करण्यात आली. या धक्कादायक घटनेची माहिती मिळताच कळवणचे उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी आणि अभोणा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन नागरिकांना शांततेचे आवाहन केले. रोहितचा मृत्यू केवळ एका कुटुंबाचा नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवरील मोठा धक्का आहे. शाळा म्हणजे विश्वास, पण या घटनेने तोच विश्वास खचला आहे. आता प्रश्न असा की जबाबदारांना कठोर शिक्षा होणार का, की पुन्हा एखाद्या निरागस रोहितला अशाच प्रकारे प्राण गमवावा लागणार? उलगुलान टुडे न्यूजसाठी मुख्य संपादक राकेश दळे.